साक्री बसस्थानकावर महिला प्रवाशांच्या गळ्यातील मंगळसूत्रे अज्ञात चोरट्यांनी केले लंपास. महिलांच्या गळ्यातील आभूषणे चोरी होण्याची घटना अनेकदा साक्री बसस्थानक परिसरात होत असल्याने महिलांचा सुरक्षा प्रश्न ऐरणीवर. महिला प्रवासी बसमध्ये चढत असताना मीराबाई बेनुस्कर आणि शिला देसाई या दोन्ही महिलांच्या गळ्यातील सोन्याची मंगळसूत्रे चोरीची घटना साक्री बसस्थानकावर घडली असून दोन्ही महिला नाशिक बसमधून पिंपळनेरच्या दिशेने प्रवास करीत असताना अचानक मीराबाई बेनुस्कर यांच्या लक्षात आले की आपल्या गळ्यातील मंगळसूत्र चोरी गेले. हे समजताच सदर एसटी बसस्थानकाकडे न नेता ड्रायव्हरने सरळ बस सर्व प्रवाशांना घेऊन पिंपळनेर पोलीस स्टेशन गाठले. सदर चोरी घडलेली घटना मीराबाई बेनुस्कर यांनी पिंपळनेर पोलिसांना सांगितली. पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे सदर चोरीची घडलेली घटनेची माहिती घेऊन साक्री बसस्थानक अधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली व बसस्थानक परिसरातील सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून देण्यासाठी सांगितले. परंतु साक्री बसस्थानकावर अशीच एक घटना अजून घडली असून पोलीस व एसटी साक्री बसस्थानकाचे अधिकारी सीसीटीव्हीच्या आधारे पुढील तपास करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
मीराबाई भालचंद्र बेनुसकर, साक्रीहून मी पिंपळनेरला पोहोचत होती आणि पोचताना माझ्या गळ्यामधून एक कोणीतरी पोत तोडली आणि नंतर मग मला मणी दिसले आणि तेव्हा मी सांगितलं कंडक्टरला सांगितलं की बा माझी पोत गेली तर तुम्ही थांबा बस. तर तो म्हणे माझ्या 75,000चा मोबाईल गेला. तर ताई म्हणे तुमचं काय आहे म्हणे, चला म्हणे पुढं म्हणे. तरी मग मला अजून शंका आली, तर मला म्हटलं की बा पूर्ण पोलीस स्टेशनला, पिंपळनेर पोलीस स्टेशनला मला बस न्यायची आहे आणि तिला मला तिथं चेकिंग करायची आहे. पण मी 2-3 कॉल केले पिंपळनेरवाले.